एव्हिडन्स आहेत ते एव्हिडन्स घेऊन येईन. आणि मी shivraj bangar आहे, मी जेल भोगलोय, माझ्यावरती हल्ले झालेत, मला मारताना व्हिडीओ कॉलवरती बघण्याचं आकाचं जे स्वप्न होतं ते अपूर्ण राहिलंय. आका जेलमध्ये गेलेत, मी बाहेर आहे. तर गेल्या 4 वर्षापासून त्यांना मला माझे पाय तोडताना त्यांना ते व्हिडीओ कॉलवरती लाईव्ह पाहायची इच्छा होती. गेल्या 5 वर्षापासून माझ्यावरती अनेक खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या अनेक खोट्या गुन्ह्यापैकी हा एक खंडणीचा गुन्हा आहे, ज्या गुन्ह्यामध्ये मी walmik karad यांच्याकडून 15 लाख रुपयाची खंडणी घेतली. असा परळी शहर पोलीस स्टेशनला 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये गुन्हा माझ्यावरती दाखल झाला. आता हा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये पीडित walmik karad आहेत, फिर्यादी जे आहेत ते कुणीतरी उगले नावाची व्यक्ती आहे. वाल्मिक कराडांनी मला खंडणी द्यावी आणि मी ती खंडणी घ्यावी अशा प्रकारचं गेल्या 4 दिवसापासून माध्यमामध्ये सुरू आहे. मी 2 दिवसापासून 2 दिवस बाहेर होतो, माझ्या मुलीच्या कॉलेजला कार्यक्रम असल्यामुळे तिथं होतो. मी आज बीडमध्ये आलो आहे. खरं तर मी माध्यमांसमोर सर्व पुरावे आणि कागदपत्र घेऊन येणार होतो, परंतु मी जे पुरावे आणि कागदपत्र आहेत हे माझ्या नातेवाईकाकडे, मित्राकडे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेले आहेत. कारण कधीही माझ्या घरावरती रेड होऊन हे कागदपत्र आणि पुरावे नष्ट केले जाऊ शकतात याची मला खात्री होती. आता ते कागदपत्र आणि पुरावे मिळण्यासाठी मला आजचा दिवस लागेल. त्यानंतर मी सर्व पुराव्यानिशी सर्व माध्यमासमोर येईल की नेमकं हा गुन्हा कसा आहे, याची पार्श्वभूमी काय आहे, कुठल्या देशातून हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि कशा पद्धतीने मागचे 5 वर्ष मला आणि माझ्या कुटुंबाला छळलं आहे, हे पुराव्यानिशी मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे.
नेमका जो परळीमधला गुन्हा आहे तो नेमकं काय कारण आहे आणि त्याच्यानंतर काय काय घडलं होतं, नेमकी वस्तुस्थिती काय, त्यांच्याकडे सीसीटीव्ही असं देखील म्हटलं जातं.
मी तेच आपल्यासमोर जे पुरावे घेऊन येणार आहेत, <laughs> पुरावेच मुळात ते आहेत की त्यांनी जे गुन्हा दाखल केला आहे तो आणि ते जो CCTV आहे, माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे की तुम्ही 2023 मध्ये मी खंडणी केल्याचा उल्लेख करताय, 2023चा माझा एखादा फोन, 2023चा CCTV हा त्यांनी समाज माध्यमाला आणि समाजाला द्यावा. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना की हा जो गुन्हा आहे तो गुन्हा केवळ आणि केवळ माझ्यावरती सूड उगवण्यासाठी, मला त्रास देण्यासाठी दाखल केला आहे. ज्या व्यक्तीला 2-2, 4-4 पोलिसांचे बॉडीगार्ड आहेत, जो व्यक्ती दिवसातनं किमान 10 वेळा बीडच्या SPंना, कलेक्टरला बोलतो, त्यांना डायरेक्शन देतो आणि त्या व्यक्तीला मी खंडणी मागावी आणि मी खंडणी मागून त्या व्यक्तीला धमकावं आणि त्यांनी त्या घाबरून मला खंडणी द्यावी अशा प्रकारची परिस्थिती आहे की नाही हे तुम्हाला सर्व माध्यम प्रतिनिधींना माहिती आहे. राहिला विषय मी त्याच्या अंगावरती गाडी घालून मारण्याचा, तर आता मी प्रेसला येताना मी कुठल्या वाहनातून आलोय तुम्ही पाहिलंय. आता ते वाहन आणि त्याचं वाहन याची धडक झाल्यानंतर माझं काय होईल हा विचार केलेला बरा. हा जो गुन्हा आहे तो गुन्हा कशा पद्धतीने दाखल केलाय, काय त्याच्यामध्ये वापरलंय, कुठल्या पद्धतीचे त्यांनी एव्हिडन्स तयार केलेत आणि वास्तव काय आहे हे मी आज तोंडी सांगण्यापेक्षा मी ते पुराव्यानिशी तुम्हाला सांगणार.
नाही, पण हे सगळं कोण करत होतं आणि कुणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल झाला असं तुमचा स्पष्ट स्पष्ट आरोप आहे.
आता कोण करत होतं हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे, कोणाच्या आशीर्वादानं तो हे माहिती आहे. आज मी तोंडी कुणावरती आरोप करण्यापेक्षा उद्या कागद घेऊन येईल आणि कागद घेऊन येऊन जे काही एव्हिडन्स आहेत ते एव्हिडन्स घेऊन येईल. आणि मी shivraj bangar आहे, मी जेल भोगलोय, माझ्यावरती हल्ले झालेत, मला मारताना व्हिडीओ कॉलवरती बघण्याचं आकाचं जे स्वप्न होतं ते अपूर्ण राहिलंय. आका जेलमध्ये गेलेत, मी बाहेर आहे. गेल्या 4 वर्षापासून त्यांना मला माझे पाय तोडताना त्यांना ते व्हिडीओ कॉलवरती लाईव्ह पाहायची इच्छा होती. प्रचंड छळलंय, मला छळलंय, माझ्या वृद्ध आईवडिलांना छळलंय, माझ्या पत्नीला, माझ्या मुलीला छळलंय. हा जो सगळ्यांचा छळ आहे तो छळ पाहून गेल्या 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून मी या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर पडलो होतो. मी कुठल्याही राजकीय ऍक्टिव्हिटीमध्ये राहिलो नव्हतो. शेवटी प्रत्येकाला आपलं कुटुंब, प्रत्येकाला आपला जीव, प्रत्येकाला आपले मुलं बाळ हे प्यारे असतात. पण तो शेवटी काय आहे की एक निसर्गाचा नियम आहे, सगळे जरी झोपलेले असले तरी नियती जागी होती. त्या नियतीनं या गोष्टीमध्ये काही अंशी आम्हाला न्याय देत दिलाय आणि उरलेला जो न्याय तो आता लढून घेण्याचं आम्ही ठरवलंय. जे होईल ते होईल, लढायचं या पद्धतीनं आज मी तुमच्या सर्वांना समोर आलेलो आहे. पुराव्यानिशी मी तुमच्या समोर येईल, पुराव्यानिशी मी तुमच्या समोर मांडेल, पुराव्यानिशी मी मीडियाला न्याय मागेल, सरकारला मागेल, यंत्रणेला मागेल आणि पुराव्यानिशी मी माझ्या समाजाला सुद्धा न्याय मागेल. मीही तिथूनच येतो जिथून ही लोक येतात आणि या सर्वांना न्याय मागणार आहे.